मित्र हो, या ठिकाणी आता आपण पाहू शकता ही अंध मुलं सुद्धा या शिबिरामध्ये गोविंदाचे थर लावतायत.
हय, आज जे जे सराव गेले त्या सगळ्यांका एक लाखाच्या वरती पैसे मिळाले महाराजा. जास्ती.
जय शिवराय मित्रो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, दहीकाला उत्सव म्हटलं की मुंबईमध्ये आहेत ना खूप जल्लोषात साजरा होतो आणि खूप वर्षांपासून लहानपणापासून आहेत ना हा दहीकाला उत्सव मला बघायची इच्छा होती, पण ते शक्य कधी झालं नाही. कारण आहेत ना त्याचवेळी आपल्या गावातसुद्धा आहेत ना पारंपरिक दहीकाला उत्सव साजरा होतो, त्यामुळे मुंबईमध्ये येणे शक्य नाही होत. पण यावर्षी मला आपलेच विशाल तोडणकर म्हणजे बबन दादा यांनी मला भारतीय जनता पार्टी प्रभादेवी दादर माहीम आयोजित भव्य गोविंदा पथक सराव शिबिर या ठिकाणी भरवलं जातं, तर या शिबिराला बोलावलं होतं. तर त्यानिमित्ताने मला साधारण मुंबईमधला गोविंदा उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो तर याची कल्पना आज येणार आहे. तो आनंद आज मला या ठिकाणी घेता येणार आहे आणि तो सर्व आनंद, तो सर्व उत्सव कशा प्रकारे असतो, हे गोविंदा पथक शिबिर कशा प्रकारे असतं, तर हे सर्व आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या स्पर्धेचे प्रमुख मार्गदर्शक आहेत ते म्हणजे सचिन विद्याधर शिंदे आणि त्याचप्रमाणे विशाल तोडणकर म्हणजे बबन दादा आणि नारायण पवार दादा हे आयोजक आहेत. तर यांच्या आयोजनाखाली हा सर्व हे शिबिर या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. तर हे शिबिर कशा प्रकारे असतं तर या सर्वांची माहिती आज आपण घेणार आहोत.
मुंबईमध्ये Dahihandi उत्सव मोठ्या प्रमाणावरती साजरा होतो आणि हा दहीहंडी उत्सव साजरा होण्या अगोदर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोविंदा पथक शिबिर सुद्धा राबवण्यात येतं आणि आज या प्रभादेवीमध्ये अशाच प्रकारे हे गोविंदा पथक शिबिर राबवण्यात येत आहे आणि त्याची सर्व ही तयारी सुरू आहे. मागची अनेक वर्ष हे गोविंदा पथक शिबिर या प्रभादेवीमध्ये आयोजकांतर्फे राबवण्यात येत आहे आणि या शिबिरामध्ये मुंबईतील अनेक गोविंदा पथके सहभागी होत असतात. आता इथे ही सर्व तयारी सुरू आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी हा सर्व परिसर आपल्याला गोविंदा पथकांनी गजबजलेला, गर्दीने भरून गेलेला दिसून येईल.
नमस्कार, मी दिगंबर नाईक.
कसा आहे जनरली गोविंदा रे गोपाळा असं म्हटल्याने ना का लोकांच्या लक्षात येतं की Dahihandi इलेली आहे. तर Dahihandi इल्यानंतर सगळ्यांची तयारी सुरू होता, सराव शिबिर सुरू होता. बऱ्याच ठिकाणी सराव शिबिरं असतात, पण आमची जी प्रभादेवी आहे नागोशाहीची वाडी हैसर जी हंडी होता त्याचे प्रमुख मार्गदर्शक सचिन विद्याधर शिंदे आहेत आणि माझे अत्यंत जवळचे मित्र हे आमचे बबन तोडणकर आहेत, नारायण पवार आहेत. ह्याच्यासाठी मी ह्या हंडी गेलो. पण कसं आहे की जनरली सगळे जे उत्सव आहेत हे कोकणातून सुरू होतात आणि कोकणातच संपतात. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असतात, विदर्भ असतात, मराठवाडा असतात, सगळेजण सगळे उत्सव साजरे करतात. पण उत्सव जो दणक्यात साजरो करताना तो कोकणी माणूस, कारण त्यांनी ती संस्कृती टिकवून ठेवलेली आहे आणि ती टिकवून ठेवण्याचं काम ह्या तिघांनी केलेलं आहे, ह्या त्रिमूर्तीने, म्हणजे सचिन विद्याधर शिंदे असतील, बबन तोडणकर असतील, नारायण पवार असतील. फार जल्लोषात हे सराव शिबिर होता. आणि वैशिष्ट्य म्हणजे लहान मुलांका असो प्रश्न असता की मोठे जर हंडी फोडतात तर आम्ही किती नाही, म्हणून लहान बाळ गोपाळांसाठी सुद्धा एक विशेष सराव शिबिर असा, त्यांच्यासाठी एक हंडी हा. त्यामुळे फार जल्लोष हा, फुल धमाला. तुम्ही सगळ्यांनी बघा, मी पण बघतोय. धन्यवाद.
वडाळ्याचे आमदार श्री कालिदास कोळंबकर साहेब आता थोड्याच वेळात इथे उपस्थित राहणार आहेत. त्यांचंही आगमन तसंच देव या ठिकाणी उपस्थित झाला असा म्हणूयात. फक्त आपण सगळ्यांनी मिळून
कारण घालते सगळ्यांनी मोठ्यात होय महाराजा म्हणायचा. जो म्हणाचो नाही तो जातीवंत गोविंद नाही. जय जय महाराजा, बारा गावच्या बारा लाठीच्या बारा वैवाटीच्या महाराजा. सालाबाद प्रमाणे प्रभादेवी हे भारतीय जनता पार्टीचे आमच्या आमच्या बाजूक उभे असलेले सचिन शिंदे आणि आमचे दमदार आमदार कालिदास कोळंबकर साहेब हे उपस्थित आहेत महाराजा. त्यांच्याबरोबर आमचे नारायण पवार, बबन तोडणकर असे बरेच कार्यकर्ते सुद्धा हजर आहेत महाराजा. सर आज या सराव शिबिरात अतिरथी महारथी असे गोविंदा पथका इलेली आहेत महाराजा. या सगळ्यांका जसे हातापायान धड इले तसेच हातापायान धड त्यांच्या त्यांच्या घराकडे पाठवा महाराजा. होय, आज जे जे सराव गेले त्या सगळ्यांका एक लाखाच्या वरती पैसे मिळाले महाराजा. जास्तीत जास्त हंडे फोडण्याची यांका ताकद ती महाराजा. येत्या महापालिकेच्या निवडणुकीत महायुती आणि भाजप यांच्यानी जास्तीत जास्त हंडे फोडून त्यांचं झेंडो फडकाने महाराजा. आणि हर समजा कोण उभवलं तर आडवं कर, आडवलं तर उभं कर, वडाचे साल पिंपळाक लाव, पिंपळाचे साल वडाक लाव, त्याचे दात त्याच्या गच्यात घाल रे महाराजा. अंधार मेळाचा आणि बारा पाचाचा गणित एक कर, एकाचे एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर, असलेला नसलेला सगळ्या गोविंदा पथकांका सुखी ठेव. आणि आमच्या या प्रभादेवीच्या ह्या हंडीचं नाव ह्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगाच्या पटलावरती फडकाने रे महाराजा. महाराजा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
कालच रक्षाबंधन झालेलं आहे, तर रक्षाबंधनचं आपण जाण ठेवताच आपण सगळे भाऊ म्हणून आपल्या या बहिणींसाठी थोडस पुढे यायचं आहे. सहा थरांची सुंदर अशी सलामी आणि मागे आपण पाहत आहात सुंदर सहा थरांची सलामी. बँड बँड वा.
हॅलो, नाही नाही समाज बाकी बरे आवडत हे. वा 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 वा, काय चालू चालू ऐकायचं आहे जागेवर नाचत रे सगळे वासड्यानो. नक्की चला चालू करूया काय? आग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, उघडी नाही आणली रुसू नको मैना, उघडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना. Thank you thank you सगळ्यांना, thank you.
सावकाश सावकाश सावकाश. पुन्हा एकदा सांगतोय, थर लावताना अगदी व्यवस्थित थर लावा.
मित्र या ठिकाणी आहेत ना आपली युट्यूब फॅमिली मेंबर भेटलेली आहे.
त्याच पद्धतीने ॲडव्होकेट
बेटा, नाव काय तुझं?
प्रीती मंदार गुरव, Third standard, Lanja.
कितवीला आहेस तू? आणि तुझा गाव कुठला? Lanja कुवे. अच्छा, छान वाटलं तुला भेटून.
Thank you.
<laughs>
बाई, पण तुम्ही थांबू नका, आपल्याला थांबून चालणार नाही. अजून खरी दहीहंडी फोडायची आहे आणि आपल्याला माहिती आहे बाई, हंडीला आपण कुठल्या थराला जातो. पण हे आहेत, आपण कुठल्याही थराला जाऊ शकतो हंडी फोडण्यासाठी. आपले.
सोहळा साकारतोय आणि त्याच पद्धतीने आपले मार्गदर्शक आपल्याला सचिन दादा सांगितल्याशिवाय थर लावू नका, देऊन थर एकत्र लावू नका, थोडं थांबायचं, तिकडे थर लावू नका दादा. तुमचा.
सावकाश सावकाश. बाकीचे गोविंदा पथक आपण थोडं पुढे येऊन त्यांना सपोर्ट करायचं आहे, थोडं सहकार्य करायचं. बाकीचे गोविंदा पथक हात वर करून सगळ्यांनी उभं राहायचं आहे. थोडं थांबा, आम्हाला तिथे पण सहा थरांची सलामी. शिवनेरी महिला पथक कडक. वा, मराठी माणूस कधी झुकेगा नाही साला. वा, अगदी सावकाश सावकाश, अगदी सावकाश.
सगळ्यांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. हा सण आपल्या सगळ्यांसाठीच खास आहे, कारण आज प्रत्येक माणूस दुसऱ्याचा पाय खेचून त्याला देशोधडीला लावण्यासाठी एकदम फार कुठलाही थराला जातो, पण हा एकमेव सण असा आहे जो आपल्याच माणसाला पुढे पुढे वर जायला सपोर्ट करणार हा एकमेव सण आहे. त्यामुळे या सणाचं फार वेगळं महत्व आहे आपल्या आपल्या सगळ्यांसाठीच. त्यामुळे सगळ्यांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असाच सगळ्यांनी मोठ्या जल्लोषात हा सण साजरा करायचा. आपल्याला कुठलाही गालबोट लागता कामा नये, पण शेवटी भांडणं तंटा होणारा, शेवटी तंटा नाही तर घंटा नाही.
हो, या ठिकाणी आता आहेत ना खूप जल्लोष सुरू आहे, आनंदात हा उत्सव सुरू आहे. तुम्हाला साधारण कळतच असेल हे बघा या साईडला. पण त्या अगोदर आहेत ना मी तुम्हाला आमची तोडणकर फॅमिलीची ओळख करून देतो. हे बघा इथे आहेत आमचे बबन दादा, जे आयोजक आहेत या गोविंदा उत्सवाचे शिबिराचे.
नमस्कार.
दादा, तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल खरंच खूप खूप आभार मानतो.
तू तू आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलास, आम्ही तुझे आभार मानतो.
की दोन तीन वर्ष आपलं चालू होतं सर्व, पण यावर्षी योग जुळून आला शेवटी. तर
आमची आमच्या सगळ्यांची इच्छा होती, कार्यकर्त्यांची, सगळ्यांची, घरातल्यांची, की hRishabh todankar आमच्या इथे यावा आणि शूट करावं. आभारी आहे तुझा.
खूप छान वाटलं मला. आता मित्र मी पाठीना ओळख करून देतो.
मित्र हो, ह्या आहेत विशालदादांच्या बहिणी.
माझं नाव तृप्ती विशाल कांबळे. हा आयांश.
अच्छा, <laughs>
आयांश विशाल तोडणकर. मी सरिता भरत मंडाने.
यानंतर यानंतर मातृछाया आपण तयार राहायचं आणि आपल्या थर किती असतील?
मी काक्या विशाल कांबळे. ऋषिका मंडानी. मी गौतमी प्रमोद शिवलकर.
सात थर. दुर्गा
तर मित्र ही आहे आपली सर्व फॅमिली. बघा आपले बाबादादाचे छोटे भाऊ. नमस्कार दादा.
यशस्वी सहा थर.
तर अशी आहेत ना आपली ही सर्व गावचीच फॅमिली आहे, तिथे सर्व मुंबईला स्थायिक आहेत.
नंतर
त्या सर्वांना भेटून आता खरंच खूप छान वाटलं.
त्याच पद्धतीने या सोहळ्यामध्ये विलास आंबेडकर साहेबांचंही आगमन झालेलं आहे.
एकदम मस्त. आम्ही तुझे तुला बघून तर खूप खुश झालो.
आपलाही सन्मान आपण करीत आहोत आणि या सन्मान आपण प्रभादेवी दोन हजार पंचवीस मध्ये मनपूर्वक सस्ते हार्दिक स्वागत.
Thank you so much.
जरा जरा स्टेज रिकामी करा. मंच पावले आले त्यांच्यासाठी जरा स्टेज रिकामा करा.
त्याच पद्धतीने सिने नाट्य कलावंत अंशुमन विचार यांचं देखील आगमन झालेलं आहे. तरी भारतीय जनता पार्टी मुंबई दहीहंडी सराव शिबिर प्रभादेवी दोन हजार पंचवीस मध्ये आपला मनपूर्वक सस्नेह स्वागत.
जनता बजरंग बली की. धन्यवाद तुषारजी, नायक दादा आणि आपण आले असेल संजयजी. खरं म्हणजे आज गोविंदाच्या निमित्ताने
हे झालं क्लिअर? क्लिअर झालं.
मी पुढील मंडळाचं नाव घेतोय. पुढील मंडळाचं नाव घेत आहे साई एकविरा मंडळ वडाळा. साई एकविरा सहकार्य करा प्लीज. साई एकविरा मंडळ वडाळा. साई एकविरा मंडळ, साई एकविरा मंडळ.
उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हे आयोजन करतात. तो प्रतिसाद ह्या सगळ्या गोविंद भक्तांना सोळा तारखेची तयारी करून घेण्याचं बहुमोल सहकार्य सचिन शिंदे हे करत असतात. म्हणून सर्व गोविंद भक्तांच्या वतीने मी सचिन शिंदे यांना मनापासून आभार, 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 धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोल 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 बजरंग बली की. आठ थरांची यशस्वी सलामी पाहत आहात. आता सोळा पहिल्यांदाच हे आठ थरांमध्ये आपण पाहत आहात. जरा आपण थोडंसं दूरात, बाकी सगळे बाजूला उभे आहेत, तर सगळ्यांनी हात तुम्हाला फक्त उभा राहायचं.
यशस्वी आठ थर. बँड थांबा, बँड वाजवू नका. बँड त्यांच्या प्रवेशद्वाराचं गोविंद पथक तयार राहायचं.
नयनतारा फाउंडेशन, थोडं थांबा ना, थोडं थांबा ना, ते काय बोलते काहीच कळत नाही. हा घेऊया घेऊया, थोडं थांबा, थोडं थांबा. नयनतारा फाउंडेशन, फक्त नयन फाउंडेशन, ठीक आहे. ऐका, त्याच्यानंतर नवश्री महिला गोविंद पथक आपले थर लावायचे आहेत. चला, खूप खूप शुभेच्छा, सदिच्छा. थोडी शांतता, त्यांना सपोर्ट करा दादा. इथे हात लावा, तिथे हात लावा ना प्लीज, तिथे हात लावा, तो हात महत्वाचा आपल्यासाठी. नयन फाउंडेशन यांचे सर्व यशस्वी अंध का होईना आपण खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना आपल्या नयनांना मंत्रमुग्ध करणारे हे बालगोपाळ यशस्वी चार. वा, सावकाश, अगदी सावकाश, जसे चढला तसेच व्यवस्थित उतरा. एकदा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. एकच सांगतो, पोलिसांची गाडी आलेली आहे, आपला वेळ.
कौतिक ताटके सर इथे उपस्थित झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो.
या उत्सवातील, या सोहळ्यातील शेवटची
जय ब्राह्मणदेव.
सुंदर अशी थर.
हंडी खाली घ्या. करेन. बोल बजरंग बली की जय.
नमस्कार, नमस्कार. मी अरुण नलावडे. आज गुरु गोविंदा सराव शिबिर इथे आयोजित केलेलं आहे नागुसायाच्या वाडी प्रभादेवीमध्ये आणि त्यानिमित्ताने मी आलो. मी याच्या आधीही दोनदा आलो. हा उत्सव खरा जसा आनंदाचा आहे, वै वैविध्यपूर्ण आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन करण्याचा आहे, तसाच हा सुरक्षिततेचा सुद्धा उत्सव आहे. म्हणजे गोविंदा हा गाजलाच पाहिजे, त्याची मजा असलीच पाहिजे. पण मला असं वाटतं सगळ्या गोविंदा पथकांना या निमित्तानं, म्हणजे दरवर्षी तरीसुद्धा इथे अपघात घडतात, आपण किती काळजी घेतली तरी ते होऊ नये, त्यातला जो आनंद आहे तो कमी होतो. त्यामुळे तर मला असं वाटतं तो टिकायला पाहिजे. संघवृत्ती जी आहे ती या खेळामध्ये दिसते आणि हा खेळ आहे तो तो जीवघेणा ठरू नये एवढीच माझी इच्छा आहे. तो सुरक्षित व्हावा, आनंदाचा व्हावा आणि यशस्वी व्हावा. सगळ्या गोविंदा पथकांना आणि या सगळ्या मंडळाला सुद्धा मी खरं तर शुभेच्छा देतो की अशा पद्धतीचे कार्यक्रम करून लोकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न तुम्ही जरूर करा.
धन्यवाद.
सात आपण जर आजूबाजूच्या मंडळाने या सात सहकार्य केलं तर बरं होईल.
दिलेला आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून हा सण एकत्र साजरा करूया.
साडे दहा वाजले, साडे दहा आणि आता मानाची हंडी फोडली जाते आहे.
हंडी जरी मानाची त्यांची असली तरी सुद्धा हा उत्सव मात्र.
हे बघा.
अ, मी सचिन शिंदे आणि माझे मित्र बबन तोडणकर. हा सराव शिबिर, दहीहंडीचा सराव शिबिर असतो, तो गेल्या आम्ही एकोणीस वर्ष करतो आणि यावेळी प्रत्येक वेळेस वाटतं की मागचा जेवढी मजा नाही आली त्यापेक्षा यावेळेस जास्त मजा आली.
बरोबर.
आणि हा गोविंदा असा दिवसेदिवस मुंबईत प्रस्थापित होत चाललेला आहे. जवळपास दीडशे ते पावणे दोनशे मंडळ येतात, खूप करमणुकीने अ, आनंदाने हे सगळे खेळ खेळतात आणि प्रत्येकजण यात सहभागी होतो. त्या प्रत्येक मंडळाला माझे आभार मानतो मी. इथे असलेल्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आभार मानतो. आमच्याकडे जे काही नेते आले होते आणि काही येऊ शकले नाहीत काही कारणास्तव, त्यांचेसुद्धा मी आभारी आहे. आणि तुम्ही स्वतः इथे आलात आणि आमचा बाईट घेतलात म्हणून मी तुमचा पण आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर. आणि खूप धमाल आली, मजा आली या गोविंदा पथक शिबिराला आणि तुम्हाला सर्वांना एकत्र भेटून पण छान वाटलं. Bye bye. आजचं हे प्रभादेवीमधील गोविंदा पथक शिबिर कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.